श्री स्वामी समर्थ असं तर आपण नेहमीच म्हणतो, पण स्वामींना हे नाव कसं पडलं हे तुम्हाला माहिती आहे का? नसेल माहीत तर ह्या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ हे नाव कसं पडलं याचा पूर्ण कथेमध्ये अनेक आख्यायिका आहेत, परंतु एक प्रमुख आख्यायिका अशी आहे की जेव्हा स्वामी अक्कलकोट येथे आले तेव्हा त्यांच्या शिष्यांनी, विशेषतः शिष्य उद्धव यांनी त्यांच्या सामर्थ्याबद्दल आणि त्यांच्या उपस्थितीबद्दल हे नाव त्यांना दिलं. या नावात स्वामी म्हणजे देव किंवा गुरु आणि समर्थ म्हणजे सामर्थ्यवान असा याचा अर्थ आहे. या नावाने ते सर्व लोकांमध्ये ओळखले जाऊ लागले. स्वामी समर्थ महाराजांना अक्कलकोट निवासी महाराज या नावानेही ओळखलं जात असे. जेव्हा ते अक्कलकोटमध्ये वास्तव्यासाठी आले होते तेव्हा त्यांच्या अनेक शिष्यांनी त्यांच्या अगाध सामर्थ्याचा अनुभव घेतला. या अनुभवामुळे त्यांनी त्यांना समर्थ असे विशेषण लावले. त्यांचे प्रमुख शिष्य जसे की उद्धव यांनी त्यांच्या दिव्य शक्तींबद्दल आणि उपदेशांबद्दल लोकांमध्ये प्रचार केला. स्वामी हा शब्द त्यांच्या गुरुत्वासाठी आणि समर्थ हा शब्द त्यांच्या सामर्थ्यासाठी वापरला गेला. या दोन्ही शब्दांच्या संयोगाने श्री स्वामी समर्थ हे नाव तयार झाले आणि ते महाराष्ट्रात तसेच जगभरात प्रसिद्ध झाले. स्वामी समर्थ या नावात त्यांच्या आध्यात्मिक शक्ती, सामर्थ्य आणि गुरुपद यांचा संगम आहे. म्हणूनच हे नाव त्यांच्या भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचं आणि प्रिय आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.